हे बघा बुद्ध विहार आहे. दहा वाजलेत आता, अजून काय चेक इन दिलं नाही हॉटेलवाल्याने. मी इन्फॉर्म केलेलं सहाचं टायमिंग, पण तो भाई निघालाय देसीच. देसी म्हणजे इंडियाचाच आहे, तो झोपा काढतोय. काय करायचं म्हटलं, म्हटलं एक खाल्ला वगैरे मच्छी आणि म्हटलं फिरून येऊया जरा बुद्ध विहार बघूया. पैसे काढून घेतले. इकडे ॲक्च्युली एक ऑफिसचं भाडं भरायचं राहिलंय, म्हणजे एका पार्टनरच्या सोबत करतोय, त्यांनी पैसे पाठवलेले, तर पैसे भरून घेऊया. ही वॉकिंग स्ट्रीट आहे. आता सकाळ आहे तरी पण बघा लोक रहदारी आहेत असे. हे पोलीस ऑफिस आहे लेफ्ट साईडला. हे बघा, ह्याला पॅड थाई म्हणून म्हणतात. हे अंकुर आलेले त्याच्यामुळे. आणि वरती मी शेंगदाणे टाकलेत आणि सुका जवळा टाकलाय. हे बघा सुका जवळा, हा ऑरेंज कलरचा दिसतोय ना तो. बाकी प्रॉन्स सुद्धा. हे पन्नास रुपयाचं पडलं, म्हणजे इंडियन रुपीजमध्ये एकशे पंचवीस रुपयाचं. Good morning. तसं गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून झालेलं आहे. कारण काय माहिती आहे, जिथे राहिलं आहे तिथे टॉयलेट फक्त दोनच आहेत, एक आतमध्ये रूमच्या आणि एक बाहेर. आणि बाहेर जे सकाळी मॉर्निंगला आलेले असतात ना ते बिझी करून ठेवतात. आणि बाकी रूममधलं तर बाकी जे रूममधले माणसे सकाळी चेकआउट होणार आहे, मग उशीर झाला सगळ्या गोष्टी. सांगायची चांगली गोष्ट काय थायलंडमध्ये, आता बघ हा जो स्ट्रीट पार्ट आहे ना हा पूर्ण, हा हे सगळे बॅगर आहेत, म्हणजे बिचारे गरीब लोक जे काम करतात म्हणा किंवा ते बघा तिकडे बसलेले आहेत ते लोक राहतात तिथे फुटपाथवर. कधी कधी तर त्या म्हणतात ना गव्हर्नमेंटची गाडी का का माहिती नाही, गाडी येतात आणि पाणीसुद्धा मारतात, क्लीन करतात, आणि बिचारा उठावं लागतं हो त्यांना.
ते डेमोक्रेसी मॉन्युमेंट हे सुद्धा इथे मुलं एकत्र बसतात आणि चर्चा करतात डेमोक्रेसी मॉन्युमेंटच्या बद्दल. एक मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. हे सर्व लॉटरीचे बिझनेस आहेत. इवन इथे लॉटरीचा बिझनेस स्टार्ट टू बॉटम म्हणजे कशा पद्धतीने सुरू करायचा, काय करायचं, तर त्याचेसुद्धा ते बघा तिकडे शॉप्स आहेत. म्हणजे तुम्ही असे टेबल वेबल घेऊन बसू शकता. म्हणजे आज जरी माझ्या मते ठरवला नाही की आतापासून हा बिझनेस सुरू करायचा, तरी तो तिथे जाईल. ते हे बघा, हे अशा पद्धती सामान ते घेईल आणि तो बसेल आणि तो विक्री करेल. अशा पद्धतीने सिस्टीम बनवलेली आहे. पण इकडे मला मी काय कधी लॉटरीमध्ये काय इंटरेस्ट नाही माझा, जरासुद्धा वाटत नाही. पण भरपूर लोक बघितलं की जे दिराम आणि त्याच्यापेक्षाही जास्त पैशाचे विकत घेतात अशा हिशोबाने. आवाज मला माहिती नाही कसा येईल. थायलंडमध्ये पोचलो आहे, दुसरा दिवस आहे, पण गोप्रोचं चेक करायला काल शनिवार होता, आज रविवार होता. पण एक मार्केट आहे चायना मार्केट, तर तिकडे जातोय आणि तिकडे चौकशी करतो, बघूया काय होतंय. असं हे माझ्या पाठीमागे तुम्ही बघत असाल लॉटरीचे दुकान आहे आणि लॉटरीचं साहित्य घ्यायचं आहे तर तशा पद्धतीने बघा तिकडे ठेवलेले, तिथे ट्रे वे सुद्धा बघू शकता तुम्ही. असं चांगली गोष्ट एक अशी घडली की मी नेहमीप्रमाणे बांगडा खायला बसलेलो आणि भात आणि त्यांचं एक स्पायसी चटणीसारखं असतं, लिंबू विंबू टाकलेलं, मस्त वाटत होतं. तर ते खात असताना एक घेतलं मी, ते भरपूर भा कमी आहे, म्हणजे वीस रुपयाचं फक्त, म्हणजे इंडियन रुपीज पन्नास रुपयाचं झालं. भात एक भेटतो, एक बांगडा आणि ते चटणी, बस एवढंच. आणि सॅलड वॅलड असलं तर सॅलडसुद्धा देतात. मी एक संपवत होतो पण आणि दुसरा मागणार, इतक्यात ती एक लेडीज आलेली तिथे आणि ती काहीतरी परचेस करत होती सगळंच पूर्ण, म्हणजे तिकडे जेवढ्या मच्छा त्यांनी ठेवला नाही होतं ते. झाला काय विषय, जेव्हा तिला समजलं की मला एक पाहिजे, तिने जो परचेस स्वतः केलेला त्याच्यामधला तिने एक काढला आणि मला दिला. आणि फक्त तेवढंच दिलं नाही तर राईस पण दिला. आणि अशी लोकं मला थायलंडमध्ये बऱ्यापैकी भेटलेले आहेत. हे बघा, हे हे इथे सुद्धा तिथे बुद्ध विहार आहे, तो मोठा बुद्ध विहार आहे. हा हे अशी भेटतात ना, म्हणजे कोणाचा काही नसताना मदत करतात. त्यावेळी मला असं वाटतं माझ्या आयुष्यामध्ये ते भरपूर ॲड व्हॅल्यू करतात आणि माझ्याकडून झालेल्या ज्या चुका आहेत कळत किंवा काही म्हणू शकता, तर त्या चुका चा पश्चाताप म्हणा किंवा त्याचा कमिटमेंट कंप्लीट करण्याची जिम्मेदारी आहे ना अजून वाढते ज्यावेळी अशा लोकांची. हा, पण मला ते ओझं वाटायला लागलं. तिच्या बांगडा तिने फ्री दिला असं, भले काही वीस असो काही असो, पण तो विचार मनात असणं ही मोठी गोष्ट आहे. त्याची तुम्ही पैशाची व्हॅल्यू करू शकत नाही. कारण आज भले त्यांनी तिने आणि मी लोक बघितलेत की फुटपाथवर तर म्हणजे जे जेवणसुद्धा जे वाटतात ना ते असं नाही आहे की जसं आपल्या इंडियाकडे मी बघितलेलं आहे की स्वतःचं काय खाल्लेलं असेल तर उरलेलं असेल तर ते भिकाऱ्यांना द्यायचं आहे, किंवा काही ठराविक संस्था जे कॅमेऱ्याच्या समोर दान वगैरे करत असतात. इथे तसं नाही आहे. इथे लोक येतात कधी देतात कधी तेच समजत नाही आणि जातात. आणि जेवण प्रॉपर पॅकेजिंग म्हणजे वॉटर बॉटल ती म्हणजे तो काय भाजी तर यांच्याकडे नसते, पण एक व्हेजिटेबल म्हणा किंवा चिकन जे सर ते खातात ना तेच लोक त्यांना देतात. आणि हॉटेलवाले इकडचं तर दर आठवड्याला तशा पद्धतीचा फ्री कॅम्पेन वगैरे काही ना काही चालू असतात. आता हे चायनीज टेम्पल आहे, हे बघा, हे चायनीज टेम्पल आहे. हे सेम आपल्या प्रकारे आपल्या प्रकारे म्हणजे जसं हिंदू ट्रेडिशनमध्ये केलेले आहेत ना फुलं बाळा वगैरे सगळं ठेवतात तशा पद्धतीचं. सो मी इकडे राहिलेलो मागच्या गेल्या वर्षीचं, त्यामुळे मला इकडचे रोड वगैरे सगळं माहीत आहे. आणि ॲक्च्युली जिथे चायना मार्केट जातोय तिथे मी जी जिमसुद्धा आहे. तर आता खाल्लं आहे, पण जर थोडा टाइमपास झाला बघूया म्हटलं काय करताय. कॅब काढली नाही आहे ॲक्च्युली. ते जिथे हॉस्टेल आता घेतलं आहे ना ते भरपूर छोटं आहे आणि सामान दुसरीकडे, मग ते काढायला जायचं, त्यांना उठवा, उशीर लागतोय. असं माझ्या पाठी बघू शकता, हत्तीच्या वरती बसलेले बुद्ध दाखवले आणि त्यांच्या हातात त्रिशूल आहे. ते वॉटर फेस्टिवल होतं, त्याला बोलतात क्रिक. हा क्रिक का काय बोलतात म्हणजे दरवाजा एंटर आहे समथिंग मान्यता आहे. मागे तुम्ही वॉटर फेस्टिवल आणि प्राईम मिनिस्टर जे बँकॉक थायलंडचे आहेत ते तुम्ही इथे बघितलेले आहेत व्हिडिओ. आणि हे जे मी दाखवलं हा बघ हा लोगो, तर जे कोण बुद्धिस्ट लिटरेचरचे अभ्यासक असतील सांगावं की बुद्धांच्या त्रिशूल आणि हे बाकीच्या गोष्टी. कारण तुम्ही बघाल ना तर आपल्याकडे जो भारतामधला हिंदू धर्म आहे ह्याच्यामध्ये भरपूर साम्य आहेत की ह्या सगळ्या गोष्टी, आणि काही ना काही त्याची स्टोरी असते, अभ्यासुकवाल्यांना माहिती आहे. तसं मी एक यूट्यूब चॅनल आहे डॉक्टर चंद्राम पाटील म्हणून, जे लंडन इथून सगळ्या मूर्त्या सुरू होतात ठेवलेल्या आहेत. तर त्यांनी त्यांच्या स्टोरीमध्ये आहे ना सांगितलेलं आहे की जे काही गोष्टी कशा कॉपी पेस्ट झालेल्या आहेत किंवा रामायण ओरिजिनल काय आहे किंवा त्याच्यानंतर काय, ह्या भरपूर गोष्टी. तर ज्यांना माहिती पाहिजे असेल ते तिथून घेऊ शकतात. आणि ते ऑब्व्हियसली डॉक्टर आहेत, अभ्यास रिपोर्ट देतात आहे, असं नाही की ते त्यांच्या मनाचं सांगतात आहे. जे रेफरन्स आहेत बुकचे त्या गोष्टीचा रेफरन्स देऊन समजावून सांगतात आहे, म्हणजे त्याचं तथ्य व्हॅलिड आहे. आणि तुम्ही एक गोष्ट बघितलात की आपल्याकडे जितक्या म्हणजे आत्ता जितके मागे बिलगेट्स आलेले किंवा मोठे मोठे मंडळी येतात कोणी, त्यांना आहे ना का यू पीचे मिनिस्टर असू दे किंवा कोणाचे आपल्याकडचे असू दे, इंडियातले कुठल्या पण, का बुद्धांचीच मूर्ती फक्त देतात होणाऱ्या गोष्टी आहे. आणि क्वेश्चन आहे, हे बघा रात्रीचं भारी दिसतं, त्याच्या अंडरग्राऊंड सुद्धा लोक बसलेले असतात तिथे, ते तिकडे सुद्धा. म्हणजे इथे सगळं बुद्ध मूर्ती म्हणा किंवा त्याच्यानंतर तुमच्या भिक्षूंसाठी ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या त्या सगळ्या गोष्टी विकल्या जातात असं. हा, ह्या इकडे मी जे काल ट्रेनने आलो ना, त्या ट्रेनमध्ये म्हणजे इथल्या थायलंड लँग्वेजमध्ये इंग्लिश आणि इवन चायनीज लँग्वेजमध्ये सुद्धा कॉमेंटरीज केली जाते. ओके, त्यांनी लाईट बंद केली नव्हती, जी मिडल रोला लाईट होते ना त्या. आणि तो बघितलात ना व्हिडिओमध्ये पण दिसेल की तो उघडण्यासाठी सुद्धा म्हणजे ते बेड आणि बंद करण्यासाठी सुद्धा तो माणूस गव्हर्नमेंटचा येत येत होता. असं थोडासा रूड वाटला नंतर, कारण तो उठवत होता सगळ्यांना. आणि ती ट्रेन लिटरली मी तुम्हाला सांगू, ती थांबल्या थांबल्या पूर्ण खाली झाली. म्हणजे असं नाही आहे की हळूहळू उतरते जात आहे, तसला प्रकार नाही आहे. तर त्याने ती बरोबर वेल मॅनेज करून त्यांना डोअरच्या इथे जा इथपर्यंत.
असं. आणि हे स्कूल आहे पाठीमागे. इथे अजून एक हे जे समोर आहे सगळे मोठे मोठे बुद्धविहार आहे. आणि तुम्ही त्याच्या बॉर्डरला बघाल, म्हणजे मी मागे एकदा फोटोसुद्धा टाकलेला यूट्यूबला. हे बघा मूर्ती आहेत वेगवेगळ्या मुद्र मुहूर्तामध्ये, काय म्हणतात बाबा त्याला, माझं प्रोनाऊन्स चुकीचं आलं आहे. म्हणजे वेगवेगळ्या त्यांच्या भावना आहेत. मग आता ती बघा, ती उभी आहे, तिथे सापाने कवटाळलेलं सारखं आहे, तिथे बसलेली आहे चिंत, अशा वेग आहे. आणि ही आप इंडियन बहुतेक कुठल्या माणसांनी भारत विद्यालय म्हणून स्थापन केलं आहे. तिकडचं तिकडचे हिंदू समाज येऊन त्यांनी इकडे बनवलं आहे असं. आणि इथे बऱ्यापैकी इन्फ्लुएन्स ना, हे जे हिंदू समाज म्हटलं जातात ना, त्यांच्या चेहऱ्यावरून तर बघून असं वाटतंय ना नेपाळी, कारण ते भाषासुद्धा नेपाळीच बोलतात असेल. आणि नेपाळी भरलेली आहे तिकडे, म्हणजे थायलंडमध्ये. ते सो दाखवताना काही दाखवत असेल की बाबा ते लोक थायलंड आहे किंवा काय, पण त्यांच्या चेहऱ्यावरून आणि जी बोलण्याची स्टाईल, बॉडी लँग्वेज, आता हे बघा नवरा बायको, तर ते तेच आहेत. असो, प्रत्येकाला अधिकार आहे. हा, इथे ओपन जिम आहे. मी जिममध्ये मागे ॲडमिशन घेतल्याच्या नंतर मला समजलेलं की इथे ओपन जिम आहे, कारण आता ज्या रोडने येतोय तो रोडने मी त्यावेळी माग सुरुवातीला पहिल्यांदा आलो नव्हतं. आता कसं हा मला रोड समजलं आहे, मग मेंबरशिप घेण्यापेक्षा म्हटलं इथेच करूया, पण आता बघूया. हां, का माझ्याकडे मेंबरशिपचं कार्ड आहे, त्यांनी तसं बोललेलं तुम्ही सहा महिन्यामधून कधी पण येऊन करू शकता. हां, आणि हे मोठं गार्डन आहे. इथे सगळे लाईनीत बंदुकीचे दुकान आहेत, म्हणजे बंदूक विकतात दोन्ही साईडने. तिथे लिहिलेलं आहे कॅमेरा अलाव नाही, नाहीतर मी तुम्हाला एकदम पूर्ण डिटेलनुसार. आणि आज संडे आहे तर माहिती आहे बंद आहे ते, व्हिडिओ शूटिंग हे करू नका असं. फक्त ह्या आ, गरम किती आहे ते बघा पूर्णपणे, म्हणजे एकदम हिटेड आहे.
हा का कोणास माहिती. वायराचं जाळ बघा, हे कधी जमिनी खालून करतील काय माहित. थायलंड किती दाट आहे बघा. हे मेट्रो स्टेशन्स आहे इथला. इथून तुम्हाला मेट्रो नाना प्लाझा जे फेमस काय म्हणतात वॉकिंग डिस वॉकिंग स्ट्रीट लाईन आहे तिथे सामयॉत म्हणून याचं मेट्रो स्टेशन आहे. गेलं हे बघ, आणि हडेच जातो नाना प्लाझा त्या साईडला. इवन याच्यामध्ये अजून एक छोटी वॉकिंग स्ट्रीट भेटते, पण थायलंडचे वॉकिंग स्ट्रीट फुल फन आहे असं आहे. म्हणजे बोलतात ना जे की फ फसवण्याचा काय हे नाही आहे की सांगायचं एक आणि द्यायचं एक, असलं काय प्रकार स्टेशन आहे सामयॉत. काय हे थोडं पुढे आल्याच्या नंतर लेफ्टला स्टेशनचे म्हणजे सरळ स्टेशन स्टेशन हे सगळे आपल्या मुंबईला लॅमिंग्टन रोडला कसं म्युझिकचे असे छोटे छोटे दुकान आहेत, ओल्ड म्हणा जे जुने चालत आलेले आहेत, तर तशा प्रकारचे इथे दुकान आहेत. आणि काही छोटे मोठे गोल्डचे दुकान आहेत आणि मग तो मार्केट चालू होतो. आता ह्या लाईनमध्ये हे बघा, इथून लेफ्ट गेलात की तुम्हाला सगळ्या मोटरसायकल स्पेअर पार्ट, इवन टाटाचं सुद्धा मी लोगो बघितलेला आहे. कारण मी पहिल्यांदा जाताना त्या तिकडच्या रोडने जायचो, लॉंग कट. नंतर मला समजलं की कशा पद्धती, कारण गुगल आहे ना कधी कधी काय सांगतो शॉर्टकट असतो तो, पण भरपूर उन्हातून जावं लागतं. कारण आणि मी मी मोस्टली ज्या महिन्यात होतो त्यावेळी कसं थंडी होते, सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर एवढी गरमी नव्हती. आता आहे ना बापरे, आता ऑलमोस्ट इकडे पाऊस सुरू होणार आहे, तर त्याच्यामुळे गरमी इतकी वाढले. आणि काल तर पावसाचं सारखं वातावरण पण झालेलं आहे.
हे इथून चायना मार्केट सुरू होतं, म्हणजे तुम्हाला काही पण आता असे सेकंड हँड वस्तू म्हणा. आणि हे मोस्टली संडेलाच भरतं, म्हणून मी आज आलो. सीडी वॉच, आता हे किती खरं आहे ते माहिती नाही, पण हा अशा पद्धतीने हे विकलं जातं. तर हे सुरू झालं, तुम्ही बॅनर सुद्धा बघत असाल, हे बघा. सो हे सगळं त्याला बोललं मनीष मार्केट सारखंच आहे आपला, म्हणजे mobile repairing, second hand mobile काय घ्यायचं असेल तर तर मिळते. हे सुद्धा चायनीज टेम्पल आहे. ते पुडिंग बनवतात ना त्यांच्याकडे, जे त्यांचं डिश आहे त्याचा वासच मला व्यवस्थित वाटत नाही. हे बघा सुके लेप, लेप म्हणतात, हे काय ते माखुल, स्क्वीड, काजू.
हा, अशा पद्धतीने थकायला झाला आज. गरमी भरपूर आहे आणि मी विचार करतोय गेल्या वर्षी जेव्हा मी इकडे जिमला यायचो कसं एवढं चालायचो आणि त्याच्यात पुन्हा एक्सरसाइज पण करायची आता दीड ते तीन दोन तास, कधी कधी तर दोन्ही पण एक्सरसाइज म्हणजे लेग आणि शोल्डर. आह भरपूर. हा आता थकल्यासारखं झाला. व्यायामामध्ये गॅप पडली ना की नकोच वाटतं. आपण याचा अर्थ असं नाही की कंटाळा आलाय, फक्त गरमी भरपूर आहे. हे इथलं खाणं आहे, प्रॉन्स, शिरम चिप्स. इथे गर्दी असते आणि हे इथे एक बुद्ध विहार सुद्धा आहे. ते बघा. हा, पण मला असं वाटतं बुद्ध विहारामध्ये व्हिजिट करून बुद्धांची आशीर्वाद मिळेल याच्यापेक्षा बुद्धांनी सांगितलेल्या विचारावर जर चाललो तर नक्कीच आशीर्वाद मिळेल. आणि तोच प्रयत्न अपग्रेड अपग्रेड चालू आहे. हा China mall, China town gym आणि याच्याच आतमध्ये जिम आहे. हे सोन्याचं बिस्किट घेणार आहे, सिंगापूरमध्ये पण आहे अशा पद्धतीने मिळतं. म्हणजे तुम्ही इथे किती ग्रॅम सोनं पाहिजे ते सिलेक्ट केलात, आता इंग्लिशमध्ये दाखवा. हे बघा, सिंगापूरचीच मशीन आहे. One Singapore nation flower two G two G ninety तेवढे सिलेक्ट केलात की इथून तुम्हाला गोल्ड भेटेल. आणि त्यांनी हे पण दिलं आहे, ऑनलाईनचे ऑप्शनसुद्धा दिलेले आहेत. कमीत कमी वन ग्रॅम गोल्ड बार, एक ग्रॅमची किंमत बघा आता किती, दोन हजार नऊशे चाळीस म्हणजे तीन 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 सहा आठ हजार रुपये. आठ हजार रुपये म्हणजे जास्त महागच झाले.